आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचं सर्वांना सर्वांना शुभेच्छा देत आहोत. आणि आपल्याला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस कालच आणि कालच संपलेला आहे आणि आपण आज नवीन वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यासाठी आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. आणि दोन हजार चोवीसचं वर्ष पण गेलं ना, ते पण खूप आनंदात गेलं आहे. आणि हे जे नवीन वर्ष आलं आहे दोन हजार पंचवीसचं, ते पण खूप आनंदात जाणार आहे. त्यासाठी आपण यूट्यूब फॅमिलीसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीस आजच आपण दररोज एक डेली हिडी टाकणार आहे. व्हिडिओ दररोज टाकला की ज्या श्रोत्यांनी आपल्याला कमेंट करून सांगायचे आहे की जेणेकरून आपल्याला व्हिडिओ संपल्यावर आपले ना नावाचा उल्लेख केला जाईल, त्यासाठी आपण कमेंट करायला विसरू नका. आणि जेणेकरून आपला व्यवसाय, बिझनेस अशा संदर्भात जर तुम्हाला बोलायचं असेल तर आपण आपल्या नावाच्या माध्यमातून आपल्या बिझनेसचं थोडंसं काहीतरी आपण जनतेसाठी प्रसारण करू. त्यासाठी आपण दररोज आपल्याला एक कमेंट करायची. व्हिडिओ संपल्यावर आपल्याला नावाचा उल्लेख केला जाईल. त्यासाठी आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक लाईक द्या आणि हा एक कमेंट जरूर करा की जेणेकरून आपण व्हिडिओ संपल्यावर आपल्या नावाचा उल्लेख केला जाईल. फक्त आपण काय करायचं, कमेंट लिहिताना आपल्याला फक्त मराठीमध्ये कमेंट करायची, कारण की जेणेकरून आपला मराठीचा वारसा आहे ना हा पुढे चालू राहील, यासाठी माझा उद्देश आहे. आणि आपण नवीन एक नवीन नवीन व्हिडिओ तयार करणार आहोत. आणि जसं श्रोत्यांना जरा नवीन व्हिडिओ लागत असले ना, ते पण तुम्ही कमेंट करून सांगा मला, मी तसे तसे व्हिडिओ बनवत राहील आणि आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवता येईल. धन्यवाद.